नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण झटपट असा नाश्ता बनवणार आहोत. तर तुमच्यासोबत मी नाश्त्याची एक रेसिपी शेअर करते, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्हालासुद्धा हा नाश्ता बनवायला खूप आवडेल आणि खूप हेल्दी पौष्टिक नाश्ता आहे. तर आपण आज डोसे बनवतोय, ते पण तांदूळ आणि मुगापासून. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण इथे तांदूळ आणि मूग भिजत ठेवलेले, तर एक वाटी तांदूळ घ्यायचे आहेत. हे मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि ज्या वाटीने आपण एक वाटी तांदूळ घेतलेत त्याच वाटीने अर्धी वाटी मूग घ्यायचे आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकतात. कोणत्याही एखाद्या वाटी पेल्याचं माप घ्यायचं आणि त्याने हे सर्व भिजत ठेवायचे. तर आपण इथे पाच तास तांदूळ आणि मूग भिजवून घेतले. तुम्ही रात्रभर जरी भिजवून घेतले तरीसुद्धा चालेल, म्हणजे तुम्हाला सकाळी हा नाश्ता झटपट बनवता येईल. आता आपण थोडं थोडं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून हे वाटून घेऊया. तर पाणी टाकताना कमी कमी टाकायचे, अगदी थोडंसं, कारण मूग आणि तांदूळ भिजलेले आहेत त्यामुळे जास्त पाणी लागत नाही. एक दोन चमचे पाणी टाकायचं आणि हे वाटून घ्यायचं. तर राहिलेले सुद्धा सर्व आपण असेच हे सर्व वाटून घेऊयात. तर तुम्हाला दिसत असेल अशा पद्धतीने याची थिकनेस ठेवायची. हे पहा, असं खूप पातळ हे मिश्रण करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. मी तुम्हाला याची नंतर थिकनेस दाखवते. तर सर्व राहिलेलं मिश्रण मी असं वाटून घेतले पहा. आता हे मिश्रण दाटसर वाटते, त्यामुळे याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि परत एकदा मिक्सरचं भांडं विसरून यामध्ये टाकायचं. तर अशा पद्धतीचं मिश्रण आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला जर मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी टाकू शकतात. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि अगदी दोन चिमूट मी खाण्याचा सोडा टाकून घेतला आहे, तो स्किप झाला त्यासाठी सॉरी बरं का. तुम्ही इथे पाव चमचा इनो टाकला तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊयात. तर एक दोन असे थोडेसे रवाळ म्हणजेच मुगाचे थोडेसे दाणे राहिले तरीसुद्धा काही हरकत नाही, खूप बारीक जर होत नसेल तर. तर आता आपण हे सर्व मिश्रण वाटून घेतले. पॅन गरम झाला की त्यावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पाण्याचा शिंतोडा देऊन रुमालाने हे पुसून घ्यायचं. आता आपण हे मिश्रण पॅनवरती टाकून घेऊया आणि पेल्याने किंवा चमच्याने अशा पद्धतीने पसरवून घ्यायचे. तर खूप मिश्रण घट्ट ठेवू नका, वाटताना पाणी कमी टाका आणि सर्व वाटून झालं आणि जर दाटसर मिश्रण वाटत असेल तर मग थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीची त्याची थिकनेस करून घ्या, म्हणजे डोसा व्यवस्थित आपल्याला पसरवता येईल. तर आता कमी गॅसवरती हा डोसा चांगला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहत असेल किती छान याला जाळी पडली आहे.
तर डोसा चांगला भाजू द्यायचा आहे, पलटण्याची घाई करायची नाही. हे पहा, जसा जसा डोसा भाजत जाईल तस तसं ह्याच्या कडा सुटतात आणि असे ब्राऊन स्पॉट आपल्याला दिसतात. तर अशा पद्धतीने डोसा भाजून घेतला तर डोसा चांगला भाजला जातो आणि बनवला बनवल्या हा डोसा क्रिस्पी राहतो आणि थोड्या वेळाने मूग टाकल्यामुळे मुगाचा डोसा ना थोडासा नरम पडतो, त्यामुळे बनवला बनवला खूप क्रिस्पी कुरकुरीत खाण्यासाठी लागतो. तर पहा, अशा पद्धतीने भाजून घ्यायचा म्हणजे तो चांगला भाजला जातो. काढण्याची घाई करायची नाही. आता बनवला आहे त्यामुळे हा क्रिस्पी कुरकुरीत आहे. तर जसा जसा वेळ जाईल तस तसा हा डोसा मऊ पडायला लागतो. तर अशा पद्धतीने आपण पहिला डोसा बनवून घेतला आहे. तर दुसरासुद्धा सेम तशाच पद्धतीने मी इथे पॅनमध्ये हा डोसा टाकून घेतला आहे. आता याला साईडने थोडंसं तेल सोडूया आणि हा डोसासुद्धा चांगला भाजून घेऊया. बरेच जण असं म्हणतात की डोसा व्यवस्थित बनत नाही, तुटतो किंवा पॅनला चिटकून बसतो. तर त्याचं हेच कारण आहे की डोसा व्यवस्थित भाजत नाहीत, काढण्याची खूप घाई करतात, त्यामुळे डोसा वेळ देऊन भाजून घ्यायचं. हे पहा, असं जेव्हा ब्राऊन कलर दिसायला लागेल त्यावेळेस डोसा काढून घ्यायचा आहे, म्हणजेच की डोसा खालच्या साईडने व्यवस्थित भाजलेला आहे. तर आता आपण हा डोसासुद्धा दुसरा बनवून घेतला आहे, लगेचच काढून घेऊयात. तर दुसरासुद्धा डोसा मस्त जाळीदार क्रिस्पी असा बनलेला आहे. तर तुम्हाला मऊ डोसे आवडत असतील तर मिश्रण थोडंसं थिक ठेवा आणि क्रिस्पी आवडत असतील तर अशा पद्धतीने मिश्रण थोडंसं पातळ करायचं आहे आणि असे बनवून घ्यायचे आहे. तर दिसतात ना एकदम मस्त जाळीदार डोसे. तर बाकीचे सुद्धा राहिलेले आपण असेच बनवून घेणार आहोत. तर झटपट आपला इथे नाश्ता तयार आहे. तुम्ही याच्यासोबत कोणतीही चटणी खाऊ शकतात. मी इथे सॉस ठेवला आहे. तर आपले इथे डोसे तयार झालेत आणि फारसा वेळसुद्धा लागलेला नाही बनवायला. अगदी दहा मिनिटाच्या आतमध्ये हे डोसे बनवून तयार होतात. तुम्हाला जर सकाळी नाश्त्यासाठी हे डोसे बनवायचे असतील ना तर तुम्ही रात्रीच तांदूळ आणि मूग भिजत घालू शकतात, म्हणजे सकाळी लगेच तुम्हाला वाटून हा नाश्ता बनवता येईल. तर अशा पद्धतीने आपण एकदम साधी सोपी मूग आणि तांदळापासून डोसे बनवून घेतलेले आहेत. ती रेसिपी तुमच्याशी शेअर केली, कशी वाटली तुम्हाला ते कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच तुम्हाला ॲक्टिव्ह पूजाच्या साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणि आणखीन कोणकोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आपण अशाच घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी दाखवत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. त्यामुळे तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळतील. आणि सबस्क्राईब करणं, बेल आयकॉनवर क्लिक करणं हे अगदी फ्री आहे. तर जेवढे हे डोसे दिसायला भारी दिसत आहेत, खायलासुद्धा तेवढे छान लागतात आणि मस्त जाळीदार बनलेले आहेत आणि जास्त काही साहित्यसुद्धा लागत नाही. घरात असणाऱ्या साहित्यातच ही रेसिपी तयार होते. तर तुम्हीसुद्धा रोज रोज तोच तोच नाश्ता खाऊन बोर झाला असाल तर असा वेगळ्या पद्धतीचा नाश्ता बनवू शकतात. आपण भेटूया पुढच्या अशाच साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.